Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष माननीय प्रवीण दादा गायकवाड यांच्यावर अक्कलकोट येथे झालेल्या जीवघेण्या हल्ल्याच्या निषेधार्थ अखिल भारतीय मराठा महासंघ व संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने तहसीलदार दारव्हा यांच्यामार्फत मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना निवेदन सादर करण्यात आले. गेल्या 35 वर्षापासून प्रवीणदादा गायकवाड हे संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, राजर्षी शाहू महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारांचा प्रचार प्रसार करीत आहेत. त्यांनी महाराष्ट्रभर तरुण पिढीला उद्योग, व्यवसाय, शिक्षण यामध्ये मार्गदर्शन करून समाज सशक्त करण्याचे कार्य केले आहे. अशा संविधाननिष्ठ आणि पुरोगामी विचारसरणीच्या नेतृत्वावर भाजप पदाधिकारी असलेल्या दीपक काटे व त्याच्या साथीदारांनी केलेला हल्ला हा केवळ एक वैद्यकीय वाद नसून पुरोगामी विचारांना दडपण्याचा कट आहे, असा आरोप निवेदनात करण्यात आला आहे. हा हल्ला नरेंद्र दाभोळकर, गोविंद पानसरे, डॉक्टर कलबुर्गी यांच्यासारख्या विचारवंतांवर झालेल्या हल्ल्याची पुनरावृत्ती आहे, असेही निवेदनात म्हटले आहे. या घटनेनंतर सुद्धा पोलिसांनी हल्लेखोरांवर केवळ नाममात्र कलमे लावल्यामुळे पुरोगामी संघटनांमध्ये संतापाचे वातावरण आहे. दीपक काटे यांच्यावर यापूर्वी गंभीर गुन्हे दाखल असूनही पोलिसांचा हलगर्जीपणा गंभीर स्वरूपाचा असल्याची टीका करण्यात आली आहे. निवेदनाद्वारे गृहमंत्र्यांना पुढे अशी मागणी करण्यात आली आहे की फुले शाहू आंबेडकर विचारांचे अनुयायी आणि पुरोगामी कार्यकर्त्यांचा शासनाने सुरक्षा प्रदान करावी आणि या प्रकरणातील दोषींवर कठोर कारवाई करावी. या प्रसंगी हरीश जाधव, वहीद खान, फजल खान, गणेश देशकरी, ॲडव्होकेट RL Kathane, Sunil Deshmukh, DN Narwade, Vimod Mudhane, Bahujan Mukti party, Shaligram Gavai, Gautam Manwar, Amol Dhote, Siddharth Gaikwad, Prakash Navrange, Atul Raut, Ashok Deshmukh, doctor Dilip Mirase, Shamrao Rathod, Nitin Bhavate, Siddharth Meshram, Sarfaraz Khan, PV Nichale, Rahul Nanat, Gunwant Polpe, Pankaj Agme, Vijay Chavan, Ujjwal Gulhane, Mohammad Faizal, Sohail Khan यांसह विविध पुरोगामी संघटनांचे पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रमोद मेटांगे, यवतमाळ.
पासून हे महायुती सरकार सत्तेत आलेलं आहे, म्हणजे 2014 पासून, तेव्हापासून विचारवंत लोकांना एक प्रकारे दाबण्याचं कार्य जे आहे या सरकारतर्फे सुरू आहे. प्रत्येक विचारवंतावर जे काही हल्ले करायचे एक पूर्वनियोजित कट कारस्थान करून बहुजनांच्याच माध्यमातून आपल्या विचारवंतावर हल्ले करण्यासाठी हे सरकार अतिशय माहीर झालेलं आहे. या सरकारचा सर्वप्रथम निषेध करतो आणि जे काही हल्ला प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर झालेला आहे, संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष, जीवघेणा हल्ला दीपक काटे नावाच्या एका गुंडाने केलेला आहे आणि तो हल्ला करताना त्यांनी पूर्वनियोजित त्याचे साथीदार घेऊन आला आणि हल्ला केला. अशा प्रकारे हल्ले करणाऱ्या लोकांवर सरकार कुठलीही कार्यवाही कडक स्वरूपात करत नाही, थातूर मातूर स्वरूपात गुन्हे दाखल करते आणि लगेच त्यांचा जामीन होईल अशी व्यवस्था सरकार करतो. ही सरकारची जी भूमिका आहे अतिशय दुटप्पी भूमिका आणि सरकार फक्त बहुजनांच्या हाताने बहुजनांवर अत्याचार करण्याचा प्रयत्न सतत करत आहे आणि याचा प्रत्यय आपल्याला सतत येतो. कालच्या विधिमंडळात जे काही माननीय जितेंद्रजी आव्हाड यांच्यावर जो काही हल्ला केला गोपीचंदजी पडळकर यांच्या कार्यकर्त्यांनी, तो एक पूर्वनियोजितच कट कारस्थानाचा भाग आहे. यावरून या सरकारची भूमिका जी आहे ती फक्त आणि फक्त विचारवंत लोकांना एक प्रकारे समाजापासून दूर करणे आणि समाजात भीतीचं वातावरण निर्माण करणे. तसंच एक जनसुरक्षा विधेयक जे सरकारने नव्याने पारित केलेलं आहे विधिमंडळात, अतिशय जे बुद्धिपूर्ण केलेलं काम ते जनसुरक्षा विधेयक आणि पार्श्वी बहुमताच्या जोरावर त्यांना पाहिजे त्या पद्धतीने ते विधेयक पारित करून घेत आहे महायुती सरकार. आणि त्या विधेयकाच्या स्वरूपात त्यांनी त्यात संकल्पना अशी मांडली की हे विधेयक जे आहे अर्बन नक्षलवाद जे आहे त्या अर्बन नक्षलवादी लोकांच्या विरोधात आम्ही विधेयक पारित केलेलं आहे. त्यात अर्बन नक्षलवाद कोण, तर याची सगळ्यात महत्त्वाची व्याख्या त्यांनी हे केली की जे लोक संविधानाला मानत नाहीत ते अर्बन नक्षलवाद, असं सरकारचं ते विधेयक पारित करताना त्याच्या मागे त्यांची पार्श्वभूमी आणि म्हणणं आहे. तर या अनुषंगाने 1947ला जेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा RSS आणि BJP सरकार त्यांचं कुठेही संविधानाला समर्थन नव्हतं, स्वातंत्र्याच्या लढाईत कुठेही भाग घेतला नव्हता. त्यावेळेचे जे काही वृत्तपत्र आहे RSSचे, म्हणजे त्या तत्कालीन वृत्तपत्र पाचजन्य लोक असे हे वृत्तपत्र आहे, त्या वृत्तपत्रात त्याच्या नोंदीसुद्धा आहेत. आता ही रस्त्यावरची लढाई आपल्यासारख्या बहुजन लोकांना रस्त्यावर उतरूनच लढावी लागेल, अन्यथा सामाजिक कार्य करणाऱ्या कुठल्याही कार्यकर्त्यावर असेच हल्ले होत राहतील. त्याचा निषेध म्हणून आपण इथे निवेदन देण्यात आलो आणि निवेदन द्यामार्फत माननीय मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य देवेंद्र फडणवीस आणि गृहमंत्री यांना आपली कळकळीची विनंती आहे की अशा हल्लेखोरावर कठोर कार्यवाही करून सामाजिक कार्यकर्ते जे आहे, विचारवंत जे आहे त्यांचं रक्षण करावं आणि त्यांना संरक्षण द्यावं.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.